बुलढाण्यात आमदार रोहित पवारांसमोर आठवीच्या विद्यार्थिनीनं शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. समस्या मांडताना ही मुलगी भावूक झाली. रोहित पवारांनी मुलीच्या तोंडावरून हात फिरवत तिला शांत केलं. सीमा थुट्टे असं या मुलीचं नाव आहे. रोहित पवार यांनी तिच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली.
पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो.
बुलढाण्यात आमदार शरद सोनवणे यांच्या फोटोला जोडे चपला मारून निषेध व्यक्त करण्यात आला. सोनवणे यांनी फासेपारधी समाजाचा चोर म्हणून उल्लेख केला होता. याशिवाय आदिवासी मंत्र्यांबाबत देखील त्यांनी अपशब्द वापरले होते. त्यामुळे पारधी आदिवासी समाज आक्रमक झाला.
याला पारधी चोर दिसू राहिले, पारध्याला घर नाही.
माईमच्या सीआरपींना मानधन रुपये सहा हजार.
सीएमसी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित मागण्यांसाठी वाशिमच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून धरणे आंदोलन करण्यात आलं. कर्मचाऱ्यांना मासिक मानधन तसंच लोकसंचलित साधन केंद्रांना पंचवीस लाख निधी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली.
माईमच्या सीआरपींना मानधन रुपये सहा हजार.
अमरावतीमध्ये आश्रमशाळेत पाण्याची टाकी कोसळून विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्यानंतर नातेवाईकांनी शवविच्छेदन करण्यासाठी नकार दिला. त्यांच्या मूळ धारणेतच मृत मुलीचं शवविच्छेदन व्हावं अशी मागणी नातेवाईकांनी केली. आषाढी वारीवरून परतणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचा बुलढाण्याच्या खामगावमध्ये शेवटचा मुक्काम आहे. त्यानिमित्त महाराजांना एक लाख अकरा हजार एकशे अकरा मोदकांचा महाप्रसाद अर्पण करण्यात येणार आहे. त्यानंतर हा प्रसाद दर्शनासाठी येणाऱ्या लाखो भाविकांना वितरित करण्यात येईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.